तुम्हाला सुद्धा तुमची पहिली पहिली व्हॅनिटी किंवा makeup kit बनवायचं आहे का? तुम्हाला सुद्धा नव्यानं पहिल्यांदा makeup करत असताना नेमके कोणते प्रोडक्ट घेऊ जे स्वस्त पण असतील आणि ज्याच्यावरती तुम्ही प्रॅक्टिस करू शकाल किंवा डेली यूजला सुद्धा वापरू शकाल, असे प्रोडक्ट जाणून घ्यायचे आहेत का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी अशा एका ब्रँडबद्दल तुमच्याशी बोलणार आहे आणि त्याचा ऑनेस्ट रिव्ह्यू तुम्हाला देणार आहे ज्याचे सगळे प्रोडक्ट म्हणजे ऑलमोस्ट makeup kit ही दोन हजार रुपयांच्या आतमध्ये आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. हा सगळा लुक तुम्ही जो बघताय, makeup लुक जो बघताय, तो मी त्याच प्रोडक्टनं वापरलेला आहे. ती ब्रँड आहे insight. तर सगळ्यात पहिले जी मी गोष्ट वापरली आहे ती म्हणजे हे प्रायमर. इनसाइटचं हे जे प्रायमर आहे, हे प्रायमर अत्यंत स्मूथ आहे आणि थ्री इन वन आहे, म्हणजे ते तुम्हाला प्रायमरचं सुद्धा काम करतं, म्हणजे तुमचे जे पोर्स आहेत ते क्लोज करण्याचं सुद्धा काम करत असतं. ॲट the same time ह्याच्यावरती मॉइश्चराईज करण्याचं सुद्धा एलिमेंट लिहिलेला आहे. तुम्ही जर चुकून मॉइश्चरायझर विसरलात तरी सुद्धा तुमची स्किन मॉइश्चराईज ठेवण्याचं काम हे प्रायमर करणार आहे आणि at the same time protection सुद्धा तुमच्या चेहऱ्याला देणार आहे, जे प्रोटेक्शन सनस्क्रीनने सुद्धा तुम्हाला मिळतं असं या ब्रँडने क्लेम केलं आहे. पण मी जर तुम्हाला सांगायचं झालं तर एक गोष्ट रेकमेंड करीन, तुमचा जो बेसिक स्किन केअर आहे तो तुम्ही करा आणि त्यानंतर हे प्रायमर तुम्ही लावा. पण हे प्रायमर अगदी स्मूथ आहे, इझी टू ब्लेंड आहे आणि विशेष म्हणजे फक्त दोनशे वीस रुपयामध्ये हे तुम्हाला प्रायमर मिळणार आहे. याच्यावरती डिस्काउंट सुद्धा सुरू आहे, त्यामुळे इनसाइटचं हे प्रायमर नक्की तुम्ही ट्राय करा आणि तुमचा फेसला एक मॅट फिनिश द्या. तर यानंतर हे प्रायमर लावून झाल्यानंतर मी तुम्हाला जे दाखवणार आहे ते म्हणजे इनसाइटचं हे कलर करेक्टर आहे आणि कन्सिलर पॅलेट आपण म्हणू शकतो. अगदी स्वस्तात आहे, अशा या पॅकेजिंगमध्ये ही जी पॅलेट आहे ती येत असते. एकदम इझी टू कॅरी आहे, जी तुम्ही पर्समध्ये टाकून सुद्धा नेऊ शकता. विशेष म्हणजे ज्यांच्या त्वचेवरती, स्किनवरती कुठल्याही प्रकारचे स्कार्स नाही आहेत, म्हणजे जखमा नाही आहेत किंवा मुरुमांचे डाग नाही आहेत किंवा पिगमेंटेशन नाही आहेत, अशांनी फक्त आणि फक्त फाउंडे फाउंडेशन न लावता ही पॅलेट जरी तुम्ही घेतलीत, कन्सिलर पॅलेट, तरी सुद्धा तुम्ही गुड टू गो आहात. ह्या सगळ्या आपल्या कलर शेड्स ज्या आहेत त्या तुम्ही मिक्स अँड मॅच करून लावू शकता. तुम्ही इथे बघू शकता माझ्या नाकावरती जखम झाली आहे, सो ते मी थोडं ब्लेंड आउट करण्यासाठी, कमी करण्यासाठी हे ऑरेंज कले कलर करेक्टर वापरलेलं आहे. त्यानंतर त्याच्यावरती डार्क शेड जी आहे ती वापरली आहे आणि नंतर लाईट शेडनी बाकीचं जे माझं पिगमेंटेशन आहे किंवा ती जी बाजू आहे ती सेट केली आहे. अगेन मी तुम्हाला सांगेन की ह्याचं पिगमेंटेशन चांगलं आहे. अशा प्रकारे जखम जर तुम्हाला झाली नसेल किंवा डार्क कुठला स्पॉट नसेल तर ते कव्हर करण्याचं काम हे करतं. पण जर कुठल्याही प्रकारे तुम्ही औषधं लावली असतील किंवा अशा प्रकारे जर डार्क एखादी जखम असेल तर थोडंसं हे कव्हरेज देताना त्रास देतं तुम्हाला. त्याच्यासाठी जे ब्ल्यू किंवा पर्पल कल कलर करेक्टर आहे ते तुम्ही वापरलं तर तुमची ती जखम अजून ब्लेंड होऊ शकते. पण अदरवाईज अशा प्रकारच्या जखमा इग्नोर करता बेसिक पिगमेंटेशन किंवा डार्क सर्कल कव्हर करण्यासाठी हे जे कन्सिलर पॅलेट आहे ते खूप बेस्ट आहे. मी स्वतः रेकमेंड तुम्हाला करेन. डेली यूजसाठी फाउंडेशन जर तुम्हाला वापरायचं नसेल तर फक्त आणि फक्त हे तुम्ही कन्सिलर वापरू शकता. तुमच्या कलर टोन प्रमाणे तुम्ही स्वतःचं फाउंडेशन क्रिएट ह्याच्याने करू शकता. त्यामुळे या गोष्टीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करा. आणि विशेष म्हणजे ह्याची प्राइस सुद्धा अगदी स्वस्त आहे. दोनशे चाळीस रुपयामध्ये तुम्हाला हे ही पॅलेट मिळते, एवढे रंग मिळतात. सो तुम्हाला अगदी गुड टू गो आहात तुम्ही ह्याच्यासाठी आणि ही एक विन विन ऑफर आहे, त्यामुळे नक्की यामध्ये इन्व्हेस्ट करा. सो त्यानंतर मी कन्सिलर झाल्यावर लावलेलं आहे ते म्हणजे इनसाइटचं ही जी तुम्ही बॉटल बघतायत ही फाउंडेशनची बॉटल आहे, लॉंग लास्टिंग आहे. पण हे जे फाउंडेशन आहे हे अशा प्रकारे ड्रॉपरमध्ये येतं. सो तुम्ही प्रोडक्ट घेऊ शकता, तुमच्या बोटावर किंवा हातावर ठेवा आणि नंतर तुम्ही अप्लाय करू शकता. डायरेक्टसुद्धा थोडे थोडे डॉट्स तुम्ही चेहऱ्याला लावू शकता. जसं ह्याचं ही शेड जी आहे ती सन बेज झिरो थ्री असं ह्या शेडचं नाव आहे. तुम्ही जर माझ्या स्किन टोनचे असाल तर ही शेड तुम्ही वापरू शकता. जसं हे प्रोडक्ट रेकमेंड करतं, हे थिन आहे, डेली यूजसाठी तुम्ही वापरू शकता. तुम्हाला जर फार केकी चेहरा तुमचा दाखवायचा नसेल, कन्सिलर कलर करेक्टर वापरायचं नसेल, पण ऑफिसला एक छान लुक पाहिजे असेल तर ते हे तुम्ही वापरू शकता. पण हे थिन असल्यामुळे जसं मी म्हटलं तसं माझा हा जो स्कार आहे तो ह्याच्याने कमी झालेला नाहीये किंवा हाईड करता मला आलेला नाहीये. म्हणजे जर तुम्हाला अशा प्रकारच्या जखमा असतील किंवा पिंपल्सचे खूप खोल मार्क्स असतील, स्कार्स ज्याला आपण म्हणतो, असं जर तुमच्या चेहऱ्यावर काही असेल तर ते हाईड करण्यासाठी मी हे रेकमेंड करणार नाही. पण जर तुमचा चेहरा खूप छान असेल, फ्लॉलेस असेल आणि चेहऱ्यावर फार जखम किंवा मुरमांचे डाग वगैरे नसतील तर तुम्ही हे बिनधास्त वापरू शकता, डेली यूजसाठी वापरू शकता. आणि विशेष म्हणजे हे लॉंग लास्टिंग सुद्धा आहे, जे तुम्ही माझ्या चेहऱ्याकडे बघून तुम्हाला समजेल की फुल कव्हरेज मला देत आहे. सो हे फाउंडेशन आणि ॲट the same time जे मी कन्सिलर तुम्हाला सांगितलं ते तुम्ही नक्की स्वतःच्या व्हॅनिटीमध्ये ठेवा. एक गोष्ट जी मी महत्त्वाची मेन्शन करायला राहिली ती म्हणजे हे जे फाउंडेशन आहे ह्याची प्राईस फक्त आणि फक्त दोनशे चाळीस रुपये आहे. त्यामुळे तुम्ही बिगिनर असाल तर तुम्हाला तुमच्या शेडनुसार तुम्ही या ही जी बॉटल आहे ती खरेदी करू शकता. सो यानंतरचं जे प्रोडक्ट आहे ती म्हणजे ही बनाना पावडर किंवा लूज पावडर, जी माझी फेवरेट आहे इनसाइटची अशी म्हणेन मी. आता ह्याची जी शेड आहे थर्टीन हनी असं या शेडचं नाव आहे. खूप सुंदर असं याचं पॅकेजिंग आहे, इझी आहे, तुम्ही लाईट वेट आहे जे तुम्ही पर्समध्ये टाकून कॅरी करू शकता. ही लूज पावडरचं, कॉम्पॅक्ट पावडरचं काम करते. असा ह्याच्यामध्ये हा स्पंज सुद्धा येतो. सो इझिली ह्याच्यामध्ये असे सगळे होल्स आहेत, सो इझिली तुम्ही ह्याला जस्ट डॅप करायचं, पावडर घ्यायची आणि तुम्ही लावायचं. तुम्हाला जर तुमचा चेहरा फाउंडेशन नंतर तुमचं फाउंडेशन लॉक करायचं असेल, चेहऱ्याला मॅट फिनिश आणायचं असेल किंवा अगदी डोळ्याखाली makeup करत असताना पहिले तुम्हाला डोळ्याखालचे अंडर आय सिक्युअर करायचे असतील तर हे लूज पावडर जी आहे ते बेस्ट ऑप्शन आहे असं मी म्हणेन. ह्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या शेड्स येतात ज्या तुम्ही वापरू शकता, पण एक फिनिश देण्यासाठी आणि डेली यूजसाठी हा बेस्ट ऑप्शन आहे जे मी स्वतः वापरते. आणि तुम्ही बघू शकता एक खूप छान लुक आलेला आहे आणि माझा सगळा makeup जो आहे तो ह्याच्यानी लॉक झालेला आहे. सो नक्की ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करा. आणि ह्याची प्राईससुद्धा अगदी स्वस्त आहे, एकशे पंचावन्न रुपयामध्ये ही लूज पावडर तुम्हाला मिळते. अजून काय ह्याच्यामध्ये वेगळं तुम्हाला हवंय? एकशे पंचावन्न रुपयामध्ये जर तुम्हाला एवढी लूज पावडर जी तुम्ही ॲटलिस्ट सहा ते सात महिने वापरू शकता या क्वांटिटीची जर मिळणार असेल तर गुड टू गो आहे. त्यामुळे नक्की हे प्रोडक्ट तुम्ही पहा. तर यानंतर आपण जाऊया आता आय मेकअपकडे. I मेकअपची सुरुवातच या आयशॅडो पॅलेटने मी केली आहे. अगेन इनसाइटची ही पॅलेट आहे आणि फक्त आणि फक्त दोनशे पंचावन्न रुपयामध्ये तुम्हाला ही पॅलेट मिळते आहे. अगदी स्वस्त आहे. आता ऑफर चालू आहे म्हणून ही तुम्हाला दोनशे पंचावन्नमध्ये मिळते. अदरवाईज याची प्राईस तीनशे पस्तीस रुपये आहे, पण तीनशे रुपये सुद्धा वर्थ आहे असं मी म्हणेन, कारण ह्याचं जे पिगमेंटेशन आहे, एकतर पॅकेजिंग खूप छान आहे, तुम्ही बघू शकता, आणि ह्याचं जे पिगमेंटेशन आहे या पॅलेटचं हे सुद्धा खूप छान आहे. याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या शेड्स मिळणार आहेत, त्या म्हणजे लाईट, डार्क, ज्या डेली यूजला जे आपण मेकअपच्या शक्यतो शेड्स वापरतो त्या आहेत, शिमर शेड आहे, डार्क शेड आहे, जे मी माझ्या आय मेकअपमध्ये सुद्धा सगळे वापरलेले आहेत आणि एकदम भारी आहे. हे एक जरी तुम्ही घेतलं तरी ही आयशॅडो पॅलेट तुमच्या काय म्हणतात की तुम्ही कॉन्टोरिंगसाठी सुद्धा हे डार्क शेड वापरू शकता. एक दोन म्हणजे हे जे लाईट शिमर शेड आहेत ज्याच्याने मी हायलाइटिंग सुद्धा केलंय, हायलायटर म्हणून सुद्धा काम केलंय. म्हणजे एक या पॅलेटमधल्या या पंधरा शेड तुम्हाला अनेक यूजसाठी, तुम्ही अनेक पर्पजसाठी ह्या वापरू शकणार आहात. त्यामुळे नक्की मी तुम्हाला रेकमेंड करीन. सो मी तुम्हाला ह्याचे स्वॅप सुद्धा दाखवते, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे खूप डार्क आणि अजूनही माझ्या हाताला ती शेड आहे, इतकं छान पिगमेंटेशन त्याचं आहे. आणि अगदी तीनशे पस्तीस म्हणजे दो अडीचशे ते तीनशेच्या रेंजमध्ये, साडेतीनशेच्या रेंजमध्ये जर तुम्हाला एवढ्या पंधरा शेड मिळत असतील तर बिगिनर्ससाठी हे खूप बेस्ट ऑप्शन आहे. त्यामुळे नक्की याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करा. त्यानंतर ही काजळ पेन्सिल जी मी तुम्हाला इनसाइटची दाखवते आहे, अगदी छान आहे, लॉंग लास्टिंग आहे, वॉटरप्रूफ आहे. त्याची जी पॉइंट पॉईंट जे आहे ते पण इतकं शार्प आहे. सो ह्याच्या मदतीनं जसं मी तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा बघताय, मी माझ्या काजळ काजळ ज्या लाईनला आपण लावतो, वॉटर लाईन जी आपली आहे त्या वॉटर लाईनला सुद्धा मी हे काजळ वापरलेलं आहे. वरच्या माझ्या आयलिडला सुद्धा मी हे काजळ वापरले आणि ह्याचंच मी लायनर सुद्धा बनवलंय. इतकं ते छान आहे. जर तुम्हाला अशा प्रकारे स्मोकी लुक तुमच्या डोळ्याला द्यायचा असेल, तुम्हाला पॉइंटेड लायनर नको हवं असेल तर तुम्ही एक हे इनसाइटचं काजळ घ्या आणि तुम्ही गुड टू गो आहात. ह्याची प्राइस फक्त आणि फक्त एकशे पाच रुपये आहे. म्हणजे इतकं जर तीन पर्पज जर एका या काजळामध्ये सॉल्व्ह होणार असतील आणि तुमचे डोळे इतके सुंदर दिसणार असतील तर नक्की तुम्ही यामध्ये इन्व्हेस्ट करा. सुरुवातीला बिगिनरसाठी मी सुरुवातीपासून म्हणते, हे हे जे सगळे प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवते हे पैसा वसूल आहेत आणि ऑनेस्ट रिव्ह्यू मी तुम्हाला देते. हा लुक मी जो अचीव केलाय तो ह्याच्यानेच केलाय, त्याच्यामुळे नक्की तुम्ही यामध्ये इन्व्हेस्ट करा. तर आता आपले डोळे जे आहेत ते छान काजळ लावून सुंदर झालेले आहेत. स्मच प्रूफ असं मी हे काजळ जे आहे ते वापरलेलं आहे आणि प्लस थोडा स्मोकी लुक द्यायचा सुद्धा मी प्रयत्न केला आहे. आता माझे आयलॅशेस जे आहेत ज्याला एकदम असं मला व्हॉल्यूम द्यायचं आहे, मला ते हायलाईट करायचे आहेत, तर त्याच्यासाठी हे तुम्ही इनसाइटचं मस्कारा बघू शकता, माझ्या आयलॅश लॅशेसला व्हॉल्यूम देणारं. इतकी सुंदर पॅकेजिंग घ्यायची म्हणजे. आणि तुम्ही ह्याचा हे जो स्पुली आहे, हा जो ब्रश आहे, हा पण खूप स्मूथ आहे. तुम्हाला तुमच्या आयलॅशेसला व्हॉल्यूम देण्यासाठी हे खूप बेस्ट ऑप्शन आहे. आणि पॅकेजिंग पण इतकी सुंदर आहे ना की तुम्हाला कोणाला गिफ्ट करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही हे वापरू शकता. तर आता हे जे मस्कारा आहे ते नक्की तुमच्या ह्याच्यामध्ये ॲड करा. आणि साधारण ह्याची प्राईससुद्धा अडीचशे रुपयापर्यंत आहे, म्हणजे जर तुम्हाला अडीचशे रुपयामध्ये हे छान मस्कारा मिळणार असेल तर काय वाईट आहे. त्यामुळे नक्की तुमच्या व्हॅनिटीमध्ये हे मस्कारा ॲड करा. आता नंतरचा जो एक फॅक्टर आहे, आपला आय makeup तर झालेला आहे, डोळे आपले खूप सुंदर दिसतात. आता आपल्या गालांना सुद्धा आपल्याला एक लुक द्यायचा आहे आणि त्याच्यासाठी माझ्याकडे हे दोन प्रोडक्ट आहेत. एकतर जे मी वापरलंय स्वतः, लिप आणि चिक टिंट आहे इनसाइटचं, बेस्ट आहे आणि अगदी seventy nine to eighty nine रुपीजमध्ये हे तुम्हाला लिप चिक टिंट मिळत राहतं. साधारण याच रेंजमध्ये त्याची प्राईस बदलत जाते. ही मी विकत घेतली तेव्हा सेवन्टी नाईन होती, आता साधारण एटी नाईनला वगैरे हे अवेलेबल आहे. आणि याच्यामध्ये अनेक शेड आहेत. मी जो घेतलेला आहे तो स्ट्रॉबेरी समर असं या शेडचं नाव आहे. अशा प्रकारे हे प्रोडक्ट आहे ते दिसतं. मी ह्याला इझी टू ब्लेंड आहे, अगदी तुम्ही बोटांच्या सहाय्यानं हे तुम्ही ब्लेंड करू शकता. पण ह्याचं पिगमेंटेशन मला थोडंसं असं वाटलं की तुम्ही तुम्हाला एक दोनदा ते लावावं लागतंय आणि त्यानंतर त्याचं पिगमेंटेशन छान दिसतंय. जर तुम्ही ब्लेंडरनी ब्लेंड करत असाल तर त्याला थोडं जास्त प्रोडक्ट आपल्याला अप्लाय करावं लागतंय. पण जर तुम्ही फाउंडेशन वगैरे लावत नसाल, फक्त तुमच्या गालांना तुम्हाला डेली यूजला एक नो makeup लुक द्यायचा असेल तर तुम्ही हे वापरू शकता, जे खूप हेल्पफुल आहे. आणि माझं आवडतंय हे प्रोडक्ट, त्यामुळे अगदी eighty nine rupees seventy nine रुपीजमध्ये एवढंसं तुम्हाला मिळत असेल आणि त्याच्यामध्ये तुम्ही लिपस्टिक म्हणूनही त्याचा वापर करू शकता, आय शॅडो म्हणूनही वापर करू शकता आणि चिक टिंटसाठी सुद्धा याचा वापर करू शकता. त्यामुळे थ्री इन वन पर्पजसाठी आहे ते तुम्ही घेऊ शकता. दुसरं म्हणजे हे प्रोडक्ट आहे, या प्रोडक्टला मात्र मी फसली गेली आहे. खूप क्यूट असं पॅकेजिंग मला दिसलं आणि आपण बरेचदा ना पॅकेजिंगवर भाळतो आणि अशा प्रकारचे प्रोडक्ट्स घेत असतो. इनसाइटचंच हे प्रोडक्ट आहे. अगेन हे सुद्धा फार महाग, म्हणजे कम्पेअर टू हे हे महाग आहे, एकशे पंचावन्न रुपयाचं आहे. पण हे पॅकेजिंग बघून आणि ही कलर शेड बघून मी हे घेतलं. हे सुद्धा लिपचिक टिंट आहे, पण ह्याचा जो अनुभव आहे हा माझा खूप वाईट आहे. हे इतकं डार्क आहे आणि इतकं म्हणजे काय म्हणतो ना की एकदा तुम्ही लावलं की हे सुकून जातं आणि अशा प्रकारे ना तुम्हाला मी दाखवते, हे जे आहे हे ना जे स्टेन आहे ह्याचा जो रंग आहे तो रंग तुमच्या चेहऱ्यावरती सोडतो. मी हे आणल्या आणल्या एकदा वापरून बघितलं तुम्हाला दाखवण्याच्या आधी आणि मला खूप ह्याचा वाईट अनुभव आला. तुम्ही इथे बघाल, मी हे पुसलं ना तरी सुद्धा हे बघा ह्याचा डाग हा असाच्या असा राहतो आणि हेच तुमच्या गालावर, डोळ्यावर किंवा ओठाला तुम्ही कुठेही लावलं तरी राहणार आहे. त्याचे टेस्ट सुद्धा खूप विचित्र आहे. असं या लोकांनी क्लेम केलेलं आहे की हे ब्लश जे आहे ते बीटरूट म्हणजे थोडे बीटाची त्याच्यामध्ये नॅचरल क्वालिटी वगैरे आहे, पण तसं हे काम करत नाही आणि मला अजिबात हे प्रोडक्ट वापरलं नाही. त्यामुळे हे तुम्ही प्रोडक्ट लिपस्टिक टिंट म्हणून घेऊ नका आणि पॅकेजिंगवर भाळू नका, त्याच्यापेक्षा तुम्ही ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर जो प्रत्येक मुलींसाठी खूप बेस्ट आहे आणि आवडत आहे त्या म्हणजे ह्या लिपस्टिक्स आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या इनसाइटच्या, ज्या मी पूर्वीपासून वापरते आणि माझ्यासाठी अगदी त्या बेस्ट आहेत, कारण फक्त आणि फक्त दीडशे ते दोनशेच्या रेंजमध्ये या सगळ्या आहेत. इनसाइटच्या तशा बघायला गेला तर वेगवेगळ्या लिपस्टिक्स आता मार्केटमध्ये आलेल्या आहेत, पण त्याची सुरुवात जी झाली ती या लिपस्टिक्सनी झाली, ज्या मी स्वतः खूप वापरल्या आहेत. म्हणजे हा एक शेड आहे त्याच्यामध्ये, how are you असं या शेडचं नाव आहे, नाईन्टीन नंबरचा हा शेड आहे आणि ही लिपस्टिक सुद्धा अगदी लॉंग लास्टिंग आहे. तुम्ही किती पण खा प्या तरी सुद्धा जोपर्यंत तुम्ही त्याला साबणाने किंवा तुमच्या makeup रिमूव्हरनी काढत नाही तोपर्यंत ती जात नाही. इतकी लॉंग लास्टिंग आहे आणि दीडशे ते दोनशेच्या रेंजमध्ये जर तुम्हाला मिळत असेल तर काय वाईट आहे. त्याच्यामधली ही पण एक डार्क शेड आहे. हव्या त्या शेडमध्ये लिपस्टिक्स या अवेलेबल आहेत, जवळपास बारा पंधरा शेड आहेत. ब्लड लस्ट असं फिफ्टीन नंबरची ही लिपस्टिक आहे, ज्या माझ्या दोन्ही फेवरेट आहेत. अगेन जसं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते, मी बॉर्डर या बुलेट लिपस्टिकनी केली आहे, पण त्याला ड्युअल टोन देण्यासाठी मी ही लिक्विड लिपस्टिक वापरली आहे इनसाइटची. हे लिप क्रीम आहे त्यांचं, याची पॅकेजिंग पण तुम्ही बघू शकता, खूप क्यूट अशी पॅकेजिंग आहे आणि अगेन खूप बेस्ट प्रोडक्ट मला हे वाटलं. तुम्हाला जर लॉंग लास्टिंग लिपस्टिक हवी असेल आणि तुमच्या तुम्हाला एखाद्या हेक्टिक डेसाठी जर तुम्हाला परफेक्ट न्यूड लुक हवा असेल तर तुम्ही ही लिपस्टिक आणि ही इनसाइटची शेड जी आहे how are you nineteen ही तुम्ही अशी दोन्ही कॉम्बो वापरू शकता आणि अशा प्रकारचा लिपचा जो माझा लुक आहे तो तुम्ही अचीव करू शकता. आता last but not the least, आपला makeup सगळा छान झालेला आहे. हा तुम्ही makeup बघता, तसं बघायला गेलं तर कुठल्या प्रोडक्टनी फार डिसअपॉइंट मला केलेलं नाहीये. मी जसं म्हटलं तसं सुरुवातीलाच की तुम्ही जर बिगिनर असाल तर हे तुम्ही घेऊ शकता. आणि हा सगळा makeup लॉक करायचा असेल, लॉंग लास्टिंग ठेवायचा असेल तर हे makeup फिक्सर स्प्रे आहे इनसाइटचं. खूप छान याचा फ्रेग्रन्स पण आहे, तुम्हाला फ्रेश वाटतं आणि तुमचा makeup छान फिक्स राहतो. ॲट the same time तुमच्या चेहऱ्याला ग्लॉसी आणि हायलाइटिंग लुकसुद्धा येतो. मी कुठल्याही प्रकारचं फार हायलायटर लावलेला नाही आहे, पण माझा makeup खूप छान बसला आहे आणि खूप छान लुक अचीव केला आहे. त्यामुळे makeup फिक्सरसुद्धा तुम्ही विसरू नका. ह्याची प्राईससुद्धा साधारण अडीचशे ते तीनशेच्या रेंजमध्ये तुम्हाला हेही मिळून जात आहे. सो मला असं वाटतं हा सुद्धा खूप पैसा वसूल ऑप्शन आहे.
सो insightचे जेवढे प्रोडक्ट मी स्वतः या makeup लुक अचीव करण्यासाठी वापरलेले आहेत ते मी तुम्हाला दाखवले. अगदी स्पष्ट आणि ऑनेस्ट रिव्ह्यू असा मी तुम्हाला या सगळ्या प्रोडक्ट्सचा दिलेला आहे. त्यामुळे या ब्रँड जर तुम्ही बिगिनर असाल तर नक्की या ब्रँडमध्ये इन्व्हेस्ट करा. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. काही प्रश्न असतील ते सुद्धा मेन्शन करा, त्याची उत्तरं आम्ही तुम्हाला देऊ. बाकी Lokmat Sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.